सोलापुरातील 139 वर्षाची ऐतिहासिक परंपरा असलेल्या माणिक चौकातील मानाचा आजोबा गणपतीची महापूजा मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाली. मंडळातर्फे अथर्वशीर्ष पठण, आरोग्य शिबिर, विविध स्पर्धा आदी उपक्रम राबविण्यात आले. मानाचा आजोबा गणपती उत्सव मंडळातर्फे समाज हिताचे उपक्रम गणेशोत्सव काळात हाती घेण्यात आल्याची माहिती मंडळाचे प्रसिद्धी प्रमुख गुरुनाथ लिंबाळे व कार्यकारिणी सदस्य शिवानंद आडगळे यांनी दिली.
आपण सोलापूर येथील गावठाण परिसरात प्रमुख गणपती असलेले श्री आजोबा गणपती मंदिर परिसरात येथे उपस्थित आहोत. येथील कार्यक्रमांविषयी, आयोजनाविषयी आपण येथील या मंडळाचे प्रसिद्धी प्रमुख यांच्याकडून आपण पदाधिकाऱ्यांकडून माहिती घेत आहोत.
श्री श्रद्धानंद समाज सार्वजनिक आजोबा गणपती ट्रस्टचा प्रसिद्धी प्रमुख गुरुनाथ निंबाळे आपलं प्रथमतः मी स्वागत करतो. यंदाचं गणेशोत्सवाचं 139वं वर्ष साजरा करत असताना आम्ही ऋषीपंचमीच्या शुभदिनी 5000 महिलांच्या उपस्थित अथर्वशीर्ष पठणाचं आणि अग्निहोत्राचा कार्यक्रम केला आणि त्याच दिवशी आरोग्य शिबिरसुद्धा आम्ही आयोजित करण्यात आलं होतं. त्यामध्ये 1200 नागरिकांना मोफत चष्मे वाटप केले. त्यात 360 मोफत नेत्रबिंदू शस्त्रक्रिया करण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे आणि 2000 लोकांना सर्व रोग निदान करून त्यांना औषधोपचार ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलेला आहे. तसेच उद्या महिला सोलापूर शहरातील महिला भजन मंडळाच्या वतीनं भजन भक्ती कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. या ठिकाणी 11 महिला मंडळांचा समावेश आहे. यात कुठली स्पर्धा नाही आणि कुठल्या प्रकारचं पेमेंट नाही. ते स्वेच्छेने या ठिकाणी आजोबा गणपतीच्या चरणी सेवा करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. संध्याकाळी 8 वाजता सन्माननीय विठ्ठलजी दायमा यांचा सुंदरकांड कार्यक्रम होणार आहे आणि रविवारी 15 सप्टेंबर रोजी सोलापूर शहरातील सर्व शालेय विद्यार्थ्यांसाठी रंगभरण स्पर्धासुद्धा आम्ही आयोजित केलेला आहे. यात आम्ही प्रवेश विनामूल्य आहे आणि सहभागी सर्वांना आम्ही सन्मानपत्र आणि एक भेटवस्तू आम्ही त्या ठिकाणी देणार आहे. तसेच गुरुवारी आपले सोलापूर शहराचे कर्तव्यदक्ष आयुक्त सन्माननीय एम राजकुमार यांच्या शुभ हस्ते 5 वाजता श्री आजोबा गणपतीची महापूजा होईल. त्यानंतरनं मिरवणूक संपेस्तोपर्यंत सर्वांना महाप्रसाद वाटप होणार आहे. अशा प्रकारे आमच्या ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय चिदानंद वनवटे, काका मेंढके उपाध्यक्ष, सचिव अनिल सावंत, तसेच सहसचिव कमलाकर कर्माकर, खजिनदार चंद्रशेखर कर्मकर यांच्या नेतृत्वाखाली आमच्या एक 50 जणांचं टीम सध्या या उत्सवासाठी तयार होत आहे. मी पुण्याच्या एकदा सर्वांना श्री श्रद्धानंद समाज सार्वजनिक आजोबा गणपती ट्रस्टच्या वतीनं गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांनी अखंड भारतातील पहिला गणेशोत्सव, ज्यांना लोकमान्य टिळकांना प्रेरणा मिळाली, अशा गणेशोत्सव म्हणजे आजोबा गणपती, नवसाला पावणारा, इच्छा पूर्ण करणारा असा आजोबा गणपती सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा आणि 15 आणि 16 तारखेला जो कार्यक्रम होणार आहे त्याचा लाभ घ्यावा आणि प्रसादाचा लाभ घ्यावा, मी ट्रस्टच्या वतीने विनंती करतो.
च्या आजोबा गणपतीच्या संस्थेमार्फत अनेक उपक्रम राबवले जातात. आता मग आमच्या मित्रांनी गुरुनाथ निंबाळे यांनी तर तुम्हाला सांगितलेलं आहे. आज पूजा समितीमध्ये ह्या 10 दिवसामध्ये आम्ही प्रशासन, शासन असे मुख्य जे अधिकारी असतात, आता हे पोलीस कमिशनर ऑफिस म्हणा, हे जिल्हा परिषद म्हणा आणि महानगरपालिका, अशा आयुक्तांना आम्ही पूजेचं 10 दिवस निमंत्रण देतो आहे आणि त्यांच्यामार्फत त्यांचा सत्कार वगैरे म्हणजे करून आम्ही त्यांना म्हणजे हे करतो आहे. हां, सगळे आमच्या ह्याच्यामध्ये संस्थेमध्ये काही उद्योजकांना निमंत्रण करतो, डॉक्टर लोकांना आम्ही निमंत्रण करतो. सगळ्याला असं निमंत्रण करून त्यांचा सत्कार करून ह्या पूजा समितीच्या माध्यमातून आम्ही त्यांना ते सत्कार करून पाठवून देतो. आणि गणपतीच्या बाबतीत तर आज पूर्ण इतिहास आमच्या मित्रांनी सांगितलेलंच आहे. 1885 सालचा तो गणपती आहे. भारतातला हा पहिला गणपती. सार्वजनिक गणेशोत्सवमध्ये पहिला शुक्रवार पेठमध्ये गणेशोत्सव साजरा झाला. त्याच्यानंतर लोकमान्य टिळक 1893ला इथं आले. त्या टायमाला त्यांनी आमच्या गणेशोत्सवात पानसुपारीचे कार्यक्रम निमंत्रण दिल्यानंतर ते आले होते. त्यांनी पाहिलं की हे सगळं जनसमुदाय, सर्व घटकामधले, सर्व समाजामधले घटक आहे. मग त्यांना ती कल्पना अशी सुचली की ह्या भक्तीच्या मार्गामधून, ह्या मार्गामधून आपण काहीतरी राष्ट्रीय चळवळ उभा करू शकतो. त्यामुळं त्यांच्यात ती कल्पना सुचल्यामुळे त्यांनी 1894ला पुण्यामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव निर्माण केला. म्हणजे टिळकांना स्मृतिस्थान देणारा हा आमचा आजोबा गणपती. आणि आमच्या ह्याच्यामध्ये मिरवणुकीमध्ये शासनाच्या म्हणजे अधीन राहून आम्ही सगळे कार्यक्रम म्हणजे मिरवणूक वगैरे, लेझिमचा ताफा मोठा असतो, ढोल पथक असतो, काय ह्या पद्धतीनं आमचं विसर्जन जे आहे दुसऱ्या दिवशी होतं, म्हणजे दुसऱ्या दिवशी पहाटं होतं. आणि प्रतिष्ठान जे आम्ही गणपती केलो आहे म्हणजे विसर्जनचा, तो एक छोट्याशा सुपारीमध्ये त्याची प्रतिमात्मक इथं आहे, प्रतिमात्मक आणि त्या माध्यमातून ते आम्ही ते विसर्जन करतो. म्हणजे आमच्या मंडळातर्फे जलप्रदूषण, शासनानं जे नियम प्रदूषणाचं घातलेलं आहे त्या सगळ्या प्रदूषणाचा म्हणजे आम्ही त्याच्या नियमाला बांधील आहोत. जलप्रदूषण आहे, दुसरं गोष्ट म्हणजे ध्वनी प्रदूषण आहे. ध्वनी प्रदूषणाबाबतीत सांगायचं म्हणलं तर डॉल्बी, हा डॉल्बीला मी पूर्ण फाटा मारलेला आहे. पारंपरिक जे वाद्य आहेत त्या वाद्यातनंच आम्ही करतो आणि शासन म्हणजे पोलीस प्रशासन आम्हाला खूप मदत करते आणि आमच्या मंडळातर्फे पोलिसांनासुद्धा मदत होते. ह्या पद्धतीनं आमचं विसर्जन मिरवणूक दुसऱ्या दिवशी पहाटे 6 वाजता होते.
या प्रसंगी मंडळाचे पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते.